नमस्कार सेठ, एक जोडी आणली का?
नमस्कार दादा. तीन आणलो दादा.
तीन आणले होते, मग विकले गेले सकाळमध्ये?
हो. एक दिन तो.
एक दिले का?
हो.
बरं, कितीमध्ये गेला तो?
तो चौदा हजार आणि दादा.
चौदा हजारला दिला का?
हा.
बरं, या जोडची काय किंमत लावली?
हे ना सांगा ना, पंचावन्न हजार रुपये.
सांगायला पंचावन्न हजार, देण्या घेण्याचं
हो. कडा होत ना इकडे तिकडे.
थोडंफार कमी जास्त होऊन जाणार व्यवहारामध्ये.
हा मग आपण करदा दोन्ही.
करतात आहेत का? कामाची संपूर्ण गॅरंटी हो का?
हा, गाडो का फुल गॅरंटी.
हाकलून पैसे व्यवहार.
हा.
कुठली खरेदी?
ऐके त्याने खरेदी.
केत्याची आहे का?
हो.
बघा मित्रांनो, केत्याची खरेदी. पारोळा बैल बाजार दाखवतोय तुम्हाला, मागून पुढून तुम्हाला संपूर्ण जोडी दाखवतो. या ठिकाणी माडवी जात्याच्या गावरान असे बैल येतात आणि छोट्या मापाचे बैल असतात मित्रांनो, कारण की या जळगाव जिल्ह्यात जो पारोळा तालुका आहे, आठवडे बाजार आहे मित्रांनो, या ठिकाणी अशाच बैलजोड्या जास्त येतात आणि जास्त करून खेतिया वगैरे इकडचीच ख खरेदी असते. तर तुम्हालाही खरेदी करायची असेल तर या बाजाराला व्हिजिट करू शकता. दर रविवारी हा बाजार भरत असतो मित्रांनो. जर बैलजोडी खरेदी करायची असेल, आवडत असेल, बरं यूट्यूबकडून जर आले, चॅनलकडून जर आले तुम्ही तर त्याच्यात बी चार पाच हजार रुपये कमी करून घेणार आहेत ते.
युट्यूबवर पंचेचाळीस बिल देऊ आपण.
तर नक्की संपर्क करा. फोन नंबर सांगा दादा तुमचा एकदा,
शहाण्णव नव्याण्णव चौतीस तेवीस बेचाळीस.
नवीन सांगा. नवीन शहाण्णव नव्याण्णव चौतीस तेवीस बेचाळीस.
शहाण्णव नव्याण्णव नव्याण्णव चौतीस तेवीस बेचाळीस.
तर मित्रांनो हा नंबर दिलेला आहे, या नंबरवर नक्की संपर्क करून आपण बैलजोडी खरेदी करू शकता मित्रांनो. बाबा नमस्कार, ही जोड आणली का?
राम राम.
ब बघा मित्रांनो जोड कशी, दाताला कशी?
चार चार.
चार चार दाती आहे का? काय कामाला चालू आहे सध्या?
फक्त गाडं.
फक्त गाड्याला चालू आहे का? बरं, कितीपर्यंत देणार?
त्यांची किंमत साठ हजार.
साठ हजार का? मागितली सकाळपासून कोणी? कितीपर्यंत?
पंचेचाळीस पन्नास.
पंचेचाळीस पंचावन्नपर्यंत मागितलेली आहे मित्रांनो, बघू शकता आपण. फायनल देऊन टाकतील, व्यवहारामध्ये कमी जास्त शंभर टक्के करून घेणार. बरं, गाव कोणतं तुमचं?
नांदगाव.
नांदगावचं आहेत का? मागून पडून तुम्हाला संपूर्ण जोड दाखवतो, तुमच्या लक्षात येऊन जाईल जोडची काय क्वालिटी इथं. बघा क्वालिटी चांगली आहे जोडची. नंबर सांगा बरं का, फोन नंबर.
सत्त्याण्णव तीस पंचेचाळीस अकरा साठ.
सत्त्याण्णव तीस पंचेचाळीस अकरा साठ. तर मित्रांनो नंबर दिलेला आहे, या नंबरवर संपर्क करून आपण बैलजोडी खरेदी करू शकता मित्रांनो. दादा नमस्कार हो.
नमस्कार.
किती तीन बैल आहेत का तुमच्याकडे?
हा,
बरं, कशी किंमत लावली? जोड कोणती याच्यातली, ही का?
ही
ही जोड आहे का? बरं, काय किंमत जोडची?
पंचावन्न हजार रुपये.
पंचावन्न हजार. आणि हा सिंगल सव्वीस हजार.
सिंगल सव्वीस हजार.
दाताला पूर्ण आहे का ती ग?
पूर्ण आहे.
बरं, कोणी मागितली सकाळपासून?
मागितली ना.
कितीपर्यंत मागितली?
चाळीस
चाळीसपर्यंत मागितली. फायनल कितीपर्यंत देणार?
चाळीस पंचेचाळीस.
पंचेचाळीसपर्यंत देऊन देणार. बरं, मागून पुढून संपूर्ण जोड दाखवतो मित्रांनो. तीन बैल आणलेले आहेत त्यांनी.
तर सध्या बाजार जे आहेत ते मंदीत चालू आहेत, मंदीतले बाजार आहेत मित्रांनो, कारण की संक्रांतीनंतर बाजार उठणार आहेत. तर आता सध्या किमती पण कमी आहेत. जर तुम्हाला खरेदी करायची असतील तर आपण नक्की संपर्क करून खरेदी करू शकता किंवा रविवारी पारोड्याचा बाजार भरतो, रविवारी तुम्ही या ठिकाणी येऊ श- पा स्वतः बघून खरेदी करू शकता मित्रांनो. बरेच शेतकरी आणि छोटे मोठे व्यापारी या बाजाराला असतात, त्यांच्याकडून पण तुम्ही खरेदी विक्री करू शकता मित्रांनो. फोन नंबर सांगा बरं.
आठशे अठ्ठ्याहत्तर वीस एक वीस एक शहात्तर.
आठशे अठ्ठ्याहत्तर वीस एक शहात्तर. तर मित्रांनो नंबर दिलेला आहे, या नंबरवर संपर्क करून आपण खरेदी करू शकता. सेठ नमस्कार हो.
नमस्कार भाऊ.
काय किती आणले आहेत बैल?
हा तीन आणले दादा, एक दि एक दिला.
तीन आणले होते, एक सकाळमध्ये बोवणी झालेली आहे.
हा
बरं, ही जोडची काय किंमत लावली तुम्ही?
दादा सांगाल फक्त पासष्ट हजार.
सांगायला पासष्ट हजार.
हो मागितलं दादा अठ्ठेचाळीस एकोणपन्नास चार.
सकाळपासून मागितली कोणी? कितीपर्यंत? अठ्ठेचाळीस एकोणपन्नास पर्यंत मागितली. दाताला कशी आहे?
हे चार दादा सहा दादा
एक चार दात आहे, एक सहा दात आहे. मित्रांनो बघू शकता, एक चार दात एक सहा दात आहे. बघा, हा चार दात आहे, हा सहा दात आहे.
चारच दादा.
बघा मित्रांनो, जोड म्हणजे जोड आहे, चांगली जोड आहे.
ये भाऊ म्हणा
बघा मंडळी आलेली आहे, शाळकरी पोर आलेले आहेत बाजार बघायला. हम्म तर मागून पुढून तुम्हाला संपूर्ण जोड दाखवतो, लक्षात येऊन जाईल.
नंबर सुंदर वाट राहिलं चार
जोड म्हणजे जोड आहे. सध्या काय झालं चालू आहे? गाडा वखरला चालू आहे का?
करला कंप्लेंट.
कंप्लीट आहे का? बरं, संपूर्ण गॅरंटी राहणार आहे. मार्क्या बशाचे तुम्ही स्वतः मालक का?
हा मग
बरं, कोणतं गाव तुमचं?
नानपूरचा कासोदा.
नानखुर्दे कासोद्याचे आहेत का? कितीपर्यंत मागताय?
दादा सत्तेचाळीस म्हणताय, मी पंचावन्न हजार सांगली फायनल.
सत्तेचाळीस. बरं, करून घ्या मग व्यवहार कमी जास्त करून देऊन टाका.
सत्तेचाळीस अठ्ठेचाळीस कुठे मिळणार आहे दादा?
नाही हो, नेमन बोला ना तुम्ही बी.
या या दामाने कुठे मिळणार
नेमन नेमन करून घ्या आणि करून घ्या सकाळमध्ये व्यवहार. आता
आहे? पुरा मार्केट या.
इकडे
यूट्यूबला पण येऊन जाईल तुमचा व्यवहार. क्या
बोला दादा,
खरं हो, या ठिकाणी करल्या ना.
बोला.
बोला, थोडा मागेल तुम्ही. हा,
तुमले बी पंचावन्न भेटाव नाहीत, त्यासले बी सत्तेचाळीस मा भेटणार नाहीत.
जाऊ जाऊ जाऊ.
पंचावन्न ना पक्का करा, आपला पन्नास ना पक्का करा.
हा
पंचावन्न येत मग दोन ना पंचावन्न तुमना
करून घ्या ना हो, पन्नास भर.
पन्नास आणि एकावन्न.
सत्तेचाळीस येत ना पन्नास ना पक्का. जीव घालू ना. ऐका हो, नवा वासरूच दादा, तुम्ही ऐका हो.
या भाऊ त्यांना एक दिला आपण
वासूर चांगले आहे तो.
पंचवीस हजार नवा
एक दिलाय का?
या ठिकाणी व्यवहार चालू आहे.
पड राही ना, तुम्ही म्हणा ऐका.
पंचावन्न हजार रुपये चांगला वाढ का हा म्हणजे दिला या वाच का नजर दे वाच वाच शिक्का पुरा मार्केट फिरे, पुरा मार्केट.
या ठिकाणी व्यवहार चालू आहे.
पन्नास ना ठेवा, तुम्ही ऐका.
चांगले जोड आहे. दत्तू शेठ नमस्कार.
बोला. नमस्कार नमस्कार भाऊ.
बस एकच जोडी आणले आहेत.
तीन वर आणलं दादा, एक एक दिला.
तीन आणले होते. गाडी व करची पूर्ण गॅरंटी असणार आहेत.
वाच राहील ना दादा.
पन्नास पर्यंत.
जोड छान आहे मित्रांनो. नाव आणि नंबर सांगा बरं.
दत्तू सुरेश पाटील अनोरा, चौऱ्याहत्तर नव्याण्णव चोपन्न बारा शहात्तर.
हम्म. बरं, शहात्तर मोबाईल नंबर दिलेला आहे मित्रांनो.
चौऱ्याहत्तर नव्याण्णव चोपन्न बारा शहात्तर त्यांचा मोबाईल नंबर आहे. जर कोणाला या ठिकाणी खरेदी करायची तर कॉन्टॅक्ट करा खरेदी करण्याचा.
जर तुम्हाला जोड आवडत असेल तर संपर्क नक्की करू शकता मित्रांनो. त्यांच्याकडे नेहमी बैल असतात, ते व्यापारी आहेत छोटे, दोन चार बैल आणतात ते विकायला दर रविवारी या ठिकाणी आणि धरणगाव बाजारला पण आणतात.
विराम.
तर तुम्हाला खरेदी करायची असेल तर नक्की संपर्क आपण करू शकता.
व्यवहार आहे गोऱ्याचा.
तीस हजारचा दिला दादा.
फक्त तीस हजार दिलाय.
फक्त तीस हजारला का?
घेणार कोण आहेत तुम्ही का? दादा, नाव काय आपल्याला?
रणजित धनसिंग परदेशी.
रणजित धनसिंग परदेशी बार ते.
बाळ.
तर कसा व्यवहार केलाय आपण?
दादा पंधरा हजार आता दिले, पंधरा हजार मंगळवारच्या दिवशी देणार आहे.
पंधरा हजार आता दिले, पंधरा मंगळवारच्या दिवशी. तर दाताला कसा होता गोरा?
सहा दहा दे.
सहा दात होता. आपण यांना गॅरंटी काय दिली माहिती आहे?
गॅरंटी गाड्या वापरायची दिले दादा.
गाडा
गाडी गॅरंटी दिली.
हो,
वखरची गॅरंटी दिलेली आहे.
एक नंबर आहे, फुल गॅरंटी.
बरं, सहा दाते ना?
मार्का बेटाची. हो, सात दहा दे. एक नंबर
बरं,
पंधरा हजार रुपये बेनं दिले.
चीज है, पूरा मार्केट में चीज नहीं ऐसी चीज है.
एक नंबर होता मित्रांनो गोरा.
हां, मस्त आहे. गोरा म्हणजे गोरा आणलेला तुम्ही आणि ती जोड पण चांगली आहे तुमची, ती पण काही राहणार नाही.
हो.
एकदम भारी जोड होती, घेतलेलं आहे मित्रांनो.
गोरा चांगला होता मित्रांनो, म्हणून लवकर व्यवहार झाला गोऱ्याचा.
बघू शकता व्यवहार झालेला आहे.
दाताला सहा दात होता.
सिंगल गोरा घेतलेला आहे.
व्यवहार कोणी
घ्या. वा वा वा, मस्त आहे,
नंबर गोरा होता, व्यवहार झालेला आहे. एक नंबर होता. दाताला सहा दात होता.
छान आहे. क्वालिटी म्हणजे क्वालिटी होती मित्रांनो, बघू शकता.
पंधरा हजार रुपये बेनं दिले टाकले.
नमस्कार दादा, किती बैल आणलेत तुम्ही?
नमस्कार दादा. काही नाही, चार आणले होते, दोन.
चार आणले होते का? दोन दोन दिले सकाळमध्ये.
हा, दोन काम केले. हो
द बोनी झाली म्हणजे तुमची.
हो, झाली झाली ना.
बरं, ही जोडची काय किंमत लावली तुम्ही?
ही जोडचे पैसा हजार.
पासष्ट हजार रुपये.
हां, येड आहे.
बरं, कुठले आहेत आपण? हेड आहे.
हां,
बरं, दाताला कशी?
चालू चालू पुरी झाले.
पूर्ण झाली का?
हां,
झालं का? कामाची संपूर्ण गॅरंटी घ्यायची?
मग
कंप्लीट आहेत का? गाडा वखर वगैरे व्यवस्थित, काही टेन्शन नाही?
काही टेन्शन नाही.
बरं, बघा मित्रांनो, जोड म्हणजे जोड आहे. पासष्ट हजार रुपये किंमत आहे. व्यवहारात कमी जास्त करणार हो?
मग होणार ना हो.
व्यवहारात जास्त कमी जास्त होऊन जाणार आहे. फा बघू शकता आपण क्वालिटी कशी आहे. मागून पुढून तुम्हाला संपूर्ण जोड दाखवतोय. जोड म्हणजे जोड आहे, माडवी जातीची जोड आहे मित्रांनो, लाल कलरमध्ये. तर जर तुम्हाला खरेदी करायची असेल तर आपण नक्की संपर्क करू शकता. एकच नंबर क्वालिटीची जोड आहे, मस्त मापाची आहे आणि बाई माणूस पण चारा पाणी करू शकतो. माडवी जोड जी असते ती गरीब असते, त्याच्यामुळे कुठल्याही प्रकारचा प्रॉब्लेम या ठिकाणी येत नाही. शेतीकामासाठी उत्तम अशी जोड असते मित्रांनो. जर तुम्हाला खरेदी करायची असेल तर आपण नंबर देतो, त्या नंबरवर संपर्क करून आपण खरेदी करू शकता. दादा, नंबर सांगा बरं का एकदा.
शहात्तर वीस बावीस अठ्ठ्याहत्तर बावीस अठ्ठ्याहत्तर शेहेचाळीस.
शहात्तर वीस बावीस अठ्ठ्याहत्तर शेहेचाळीस. नाव काय तुमचं?
अजय.
अजय. तर मित्रांनो, नंबर दिलेला आहे, या नंबरवर संपर्क करून आपण खरेदी करू शकता. पारोळ्या बैल बाजारमध्ये आलेले आहेत. पारोळा बैल बाजार हा तालुक्याचा बाजार आहे मित्रांनो, जळगाव जिल्ह्यात येतो आणि दर रविवारी हा बाजार भरत असतो. तर बाजाराला पण येऊन तुम्ही खरेदी करू शकता किंवा आपण नंबर दिलेला असतो संबंधित व्यक्तीचा, त्या नंबरवर संपर्क करून जोडी खरेदी करू शकता मित्रांनो.